तुम्ही कधी नोटीस केलंय का हो, घरात सगळ्यांकडे हक्क असतात, पण एक व्यक्ती अशी असते जिच्याकडे फक्त जबाबदाऱ्या असतात. ती सकाळी सगळ्यात अगोदर उठते आणि सगळ्यात शेवटी झोपते रात्री. तिचं थकणं कुणाला दिसत नाही, पण तिचं रडणं ते तर ऐकायला कुणाला वेळच नसतो. आणि आज मी जे सांगणार आहे ते तुम्हाला माहीत असलेलं नाहीये, कारण हे ऐकून तुम्हाला असं वाटेल की हे तर माझ्याच घरात चालू आहे. बघा, घरातली स्त्री आई, बायको, सून, वहिनी नावं बदलतात, पण अपेक्षा आणि जबाबदाऱ्या एकसारख्याच राहतात. सकाळी उठून आज काय करायचं हा प्रश्न तिला कोणीच विचारत नाही. उलट आज काय बनवणार आहेस, आज काय धुणार आहेस, आज काय सांभाळणार आहेस, हे प्रश्न तिला विचारले जातात. ती जर आजारी असेल तर तिला म्हणतात थोडं ॲडजस्ट कर ना. ती थकली असेल तर तिला बोललं जातं घर आहे, काम तर करावंच लागेल. पण कधी तिला विचारलं जातं का हो, तुला आज काय हवंय? हे असंच का असतं? कारण आपण लहानपणापासून एक गोष्ट नॉर्मलाइज केली आहे. स्त्री म्हणजे सॅक्रिफाईस, स्त्री म्हणजे ॲडजस्टमेंट, स्त्री म्हणजे सेवा. आणि हळूहळू सेवा करताना तिचं माणूस पण हरवतं. घर तिला हक्क देत नाही, घर तिला फक्त काम देतं. तिला वाटतं मी बोलले तर सेल्फिश ठरेल, मी काही मागितलं तर मी चुकीची ठरेल, आणि म्हणूनच ती गप्प बसते. एक वेळची गोष्ट आहे, एक स्त्री होती. ती कधीच मोठ्यानं काही बोलली नाही, कधीच काही मागत नाही. सकाळी उठून सगळ्यांचा डब्बा रेडी करणे, दुपारी घरातलं सगळं काम आवरणे, संध्याकाळी मुलांचा अभ्यास घेणं, हे सगळं ती करते. ती कधी म्हणाली नाही की आज माझं मन ठीक नाहीये. एक दिवस ती आजारी पडली, ताप होता तिला खूप, अंग दुखत होतं, तरीसुद्धा ती उठून स्वयंपाकघरात गेली. कारण तिला माहीत होतं ती जर नाही उठली तर घर थांबणार नाही, पण तिच्यावर बोट नक्की उठवलं जाणार. त्या दिवशी तिला कळलं, घराला माझी गरज आहे पण मला नाही. आणि इथेच तर खरी वेदना आहे. घरात स्त्रीला रिप्लेस करता येत नाही, पण इग्नोर मात्र सहज करता येतं. ती सगळ्यांसाठी इनडिस्पेन्सिबल असते, पण स्वतःसाठी इनव्हिजिबल असते. आणि सगळ्यात वाईट काय माहिती, ती हळूहळू हे सगळं नॉर्मल मानायला लागते. मग आता यावर समाधान एकच आहे आणि ते खूप साधं आहे. स्त्रीने पहिल्यांदा स्वतःला माणूस मानणं गरजेचं आहे. तिला सुद्धा थकता येतं, तिला सुद्धा नकार देता येतो, तिला सुद्धा स्वतःसाठी जगायचा अधिकार आहे. घर चालवणं तिची जबाबदारी असू शकते, पण स्वतःला विसरणं तिचं कर्तव्य नाही.
जर तू घरातली स्त्री असशील आणि आज हा video ऐकत असशील ना, तर एक वाक्य लक्षात ठेव, जबाबदाऱ्या पार पाडताना स्वतःला हरू नकोस ग, कारण घर तुझ्यावर उभं आहे, पण तुझं आयुष्य फक्त घरासाठी नाहीये. हा video फक्त ऐकून सोडू नकोस. हा video त्या स्त्रीपर्यंत नक्की पोहोचव जिला अजूनही वाटतंय की स्वतःसाठी काही मागणं चुकीचं आहे. आणि हो, Like करायला विसरू नकोस आणि कमेंटमध्ये लिही, मी माझ्यासाठी उभी राहणार.